नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस. बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक अठरा हजार सहाशे क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र सोळाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक एक हजार वीस क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक दोन क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र सव्वीसशे पन्नास, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सव्वीस हजार सातशे सोळा क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र पंधराशे रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.